खोलीत शिरलात की लोकांचं लक्ष तुमच्याकडे जातं का? की तुम्ही स्वतःला विचारता, मी जशी दिसते तसंच मला वाटतंय का? ड्रेसिंग फक्त फॅशन नाही, तर ती तुमचा आत्मविश्वास, विचारसरणी आणि व्यक्तिमत्वाचा आरसा आहे. It's a mirror. नमस्कार, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. ड्रेसिंग फक्त दिसण्यासाठी नसतं, तर ते असतं स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी, स्वतःला व्यक्त करण्यासाठी. चांगल्या ड्रेसिंगमुळे केवळ लोकांचं परसेप्शन बदलत नाही, तर तुमचा स्वतःबद्दल तुम्हाला काय वाटतं हेही बदलतं. It changes the way you look at yourself. Dressing आणि आपला Mindset. आपण जसं दिसतो तसं वागतो. एखादा नीट ब्लेझर किंवा कुर्ती घातली की मनात आपोआपच सिरियसनेस येतो का? मनाचं कनेक्शन शरीरासोबत असतं. तुम्ही काय घालताय हे थेट तुमच्या विचार पद्धतीला बदल करण्यात मदत करतं. Dress the way you want to feel. जर तुम्हाला प्रोफेशनल, पॉझिटिव्ह आणि इन्चार्ज वाटायचं असेल तर तुम्ही तसा लुक तयार केला पाहिजे. ड्रेसिंग आणि आत्मविश्वास ह्या खूप जवळचं ह्याचं नातं आहे. आपल्याला योग्य वाटणारी स्टाईल आपल्याला आत्मविश्वास देते का? स्वतःला कम्फर्ट देणारे कपडे निवडा, पण ते स्मार्ट आणि प्रेझेंटेबल असायलाच हवे. मिरर टेस्ट करा, एकदम सोपं आहे. जेव्हा तुम्ही आरशात बघता तेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल काय वाटतं? तुमचं मन हे नेहमी तुम्हाला खरं सांगत असतं बरं का. Do I really feel confident? मला पॉवरफुल वाटतंय का? मला आत्मविश्वास स्वतःबद्दल वाटतंय का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारू शकता. Pre decide your power outfit म्हणजे काय? समजा एखाद्या मीटिंगला जायचंय, इंटरव्ह्यूला जायचंय, प्रेझेंटेशन द्यायचंय, यासाठी एक सेट तयार ठेवा. ते घातल्यावर इन्स्टंटली तुम्हाला I am ready असं वाटायला हवं. मी माझ्या कॉर्पोरेट सेशन्सना जेव्हा जाते तर माझं ड्रेसिंग, माझं लुक, माझ्या ॲक्सेसरीज, इवन मी व्हिडिओज करताना मी कोणत्या पद्धतीची साडी नेसणार, काय ज्वेलरी घालणार, कुठली अंगठी घालणार, जेणेकरून माझं प्रेझेंटेशन आणि लुक एकदम पॉवरफुल आणि छान दिसेल, ह्याचा मी पहिलेच अभ्यास आणि तयारी करून ठेवते. ड्रेसिंग आणि पर्सनॅलिटी ह्याचा खूप जवळचा संबंध आहे. तुमचं बाह्य लुक तुमचं आतलं व्यक्तिमत्व रिफ्लेक्ट करतो. तुम्ही काम आहात का, शांत आहात का, की तुम्ही मस्त व्हायब्रंट आहात, बोल्ड आहात. तुमचे रंग, संगती जे तुम्ही निवडता, पॅटर्न्स, हे सगळं ते दाखवू शकतं. कलर सायकॉलॉजीचा थोडासा अभ्यास करणं आवश्यक आहे. तुम्ही कलर सायकॉलॉजी वापरू शकता. अगदी थोडक्यात सांगते. निळा रंग हा विश्वासार्हता दाखवतो. लाल म्हणजे ऊर्जेचा रंग, पांढरा हा शुद्धतेचा रंग आहे, काळा ताकद आणि authority. It depicts power and authority. So तुम्ही बघितलं असेल कॉर्पोरेट्समध्ये, फॉर्मल मीटिंग्समध्ये जनरली लोक ब्लॅकचा वापर करतात. स्वतःचे एक सिग्नेचर शेड ओळखा, खूप महत्वाचं आहे. कोणी काही जरी म्हटलं तरी तुमची एक स्वतःची स्टाईल असणं खूप गरजेचं आहे, नाही का?
कॅप्सूल वॉर्डरोब तयार करा. भरपूर कपडे असणं म्हणजेच योग्य पद्धतीचा वॉर्डरोब असणं असं नाही. 10-15 सुंदर वर्सटाईल पीसेस मिक्स मॅच करता येतात. छान छान कलर्स मिक्स मॅच करून, प्रॉपर कॉम्बिनेशन्स करून तुम्ही तुमचा एक पॉवर ड्रेसिंग तयार करू शकता, जे तुमच्या प्रोफेशनला, तुमच्या पर्सनॅलिटीला, प्रॅक्टिकलिटीला शोभून असं दिसेल. ग्रूमिंग आणि फिटवर लक्ष द्या. चांगले कपडे घालणं ही एक बाजू आहे, पण ते वेल आयरन्ड आहेत, नीट आहेत किंवा फिटिंग त्याचं व्यवस्थित आहे, हे खरं गेम चेंजर असू शकतं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण फार महत्वाच्या आहेत. जरुरी नाही की तुम्ही फक्त वेस्टर्नच कपडे घातले पाहिजेत. मी तर माझ्या सगळ्या सेशन्समध्ये व्यवस्थित साड्या नेसून जाते, एकदम टिपटॉप. <laughs> ॲक्सेसरीज आणि फुटवेअर सिम्पल पण इम्पॅक्टफुल ठेवा. तुम्हाला बोलताना, तिथे फिरताना व्यवस्थित चांगलं वाटलं पाहिजे. तुमचं फुटवेअर, चपला खूप महत्वाच्या आहेत. कम्फर्टेबल पण पाहिजे, पण खूप गॉडी किंवा फ्लॅशी नको. त्याला एक एलिगंट असा टच असायला हवा. जेव्हा तुम्ही उभं राहून बोलता, तर जनरली मी माझ्या सेशन्समध्ये जेव्हा जाते तेव्हा मी हिल्सचा वापर करते, पण मी ते ब्लॉक हिल्स वापरते जेणेकरून माझ्या टाचा दुखत नाहीत. नाहीतर आयग आयग करत फॅशन करायची नाही. आपल्याला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, कारण बरेचदा मी स्टेजवर 2-2 3-3 तास उभी राहते. सो त्यावेळेस मला कम्फर्टेबल फुटवेअर खूप महत्वाचं असतं. आणि जेव्हा तुम्ही असं थोडंसं हिल्स घालता तेव्हा तुमची हाईट पण छान दिसते आणि तुमचा ओव्हरऑल पर्सोना खूप असा छान लीन आणि टॉल दिसतो. तर मला तरी खूप छान वाटतं ब्लॉक हिल्स वापरणं. सो फुटवेअरमध्ये मी ब्लॉक हिल्स जनरली प्रिफर करते, एस्पेशली जेव्हा मी साडी नेसते. एक तर साडीतनं ते दिसत नाही, पण तुमची हाईट पण छान वाटते आणि एक लीन लुक तुमच्या बॉडीला येतो. चांगलं ड्रेसिंग म्हणजे बाह्य देखावा नाही, तर ते तुमचं इंटरनल स्टँडर्ड वाढवण्यासाठी एक पॉवरफुल साधन आहे, एक खूप शक्तिशाली साधन आहे. ते तुमच्या आत्मविश्वासाची चावी असू शकतं. म्हणून उद्यापासून काय घालायचा हा प्रश्न नाही, तर कसं वाटलं पाहिजे ते घातल्यावर हे ठरवा आणि त्यानुसार कपडे निवडा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुमचा पॉवर आउटफिट कोणता आहे. मी सांगू का, माझं पॉवर आउटफिट आहे साडी. इंडियन नारी looks best in a sari. मी एवढे कॉर्पोरेट सेशन्स डिलिव्हर करते मैत्रिणींनो, पण सगळीकडे मला पॉवरफुल, कॉन्फिडंट तेव्हाच वाटतं जेव्हा मी स्टेजवर साडी नेसून असते. मला खूप आवडतं. मला असं वाटतं की साडीमध्ये माझी पर्सनॅलिटी छान दिसते आणि एक माझा कॉन्फिडन्स लेवल किंवा माझा जो आत्मविश्वास आहे तो नेक्स्ट लेवलला जातो. आणि एवढे वर्ष, 12 वर्षाच्या या माझ्या पूर्ण प्रवासामध्ये मी बहुतेक ब्लेझर फार कमी वापरले असतील. माझ्याकडे असले तरी मला साडीमध्ये जेवढं कॉन्फिडंट वाटतं तेवढं मला त्या ब्लेझरमध्ये वाटत नाही.
थोडंसं उलट आहे नाही का? पण इंडियन नारी looks best in a sari, जसं मी म्हटलं. कधी कधी ब्लेझर, ट्राउझर्स हे जसं तुम्हाला वाटतं तसं, पण मी जेव्हा पण विचार करते तेव्हा साड्याच माझ्या डोळ्यासमोर येतात. So it's okay. तुमचं पॉवर ड्रेसिंग काय आहे हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्या स्त्रियांना हा ड्रेसिंगचा व्हिडिओ नक्की शेअर करा. मधुरा केसकर 9 हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे, त्याच्यावर मला फॉलो करू शकता. पर्सनॅलिटी, कॉन्फिडन्स आणि कम्युनिकेशन कोचच्या नात्याने मी आता स्वतःला लॉन्च केलेलं आहे. सो त्यानुसार इंग्लिशमध्ये खूप छान छान शॉर्ट्स आणि व्हिडिओज त्या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला मिळतील. सो नक्की बघा. सो मंडळी, लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये अजून एका पॉवरफुल विषयासकट. Till then, stay happy, stay motivated and well dressed. नमस्कार.